तर आज आणि परत आम्ही आलोय शेतात. तर बुट्टीतनं शाबू करणार आहे आज आम्ही. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, म्हणून आज आम्ही रानातच उपवासाचा पदार्थ करून खाणार आहे. चला तर मग व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, पहा आम्ही आज काय काय करणार आहे ते.
पेटवतो चुलीवली शाबू पाहिजे झाली आमच्या सुनबाईला. जरा चूल पेटवतो मी, शेंगदाणा भाजून घेतो. रानात आलतो, रानातलं काम होतं जरा, कचरा काढायचा ते होता. मग आमची सुनबाई म्हणली मला रानात चुलीवरती शाबू करायची. आज मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे आणि आई रानातच आपण शाबू करूया म्हणली, म्हणून सगळं रानातच आणले बघा करायला. चूल पेटवल्या, शेंगदाणा भाजून घेतो. बटाटा धुवून घेतलं, आता याचे बारीक बारीक काप करतो.
ओ आई, आई बघा मला काय सापडलं अगं, मोराची पिस.
मोराची पिसं सापडली?
हा.
अगं मोराची पिसं रानात आली म्हणल्यावर मोराची पिसं सापडणारच की तुला, तर काय घरात सापडते?
<laughs> छान आहेत नाही?
छान आहेत की.
घरला नेऊया आपण.
न्या की घराकडं, मोरावाने उड्या मारा.
<laughs> झाला का बटाटा चिरून?
तर बटाटा चिरून झाला, आता मिरची चिरतो.
बघूया आज रानातली शाबू खाल्ल्यावर कशी चव येते.
मिरची चिरतो. बारीक बारीक मिरची चिरून घेतो. शाबू जास्त आहे, मिरच्या जरा जास्तच घालायच्या.
सगळ्यासनीच करायची ना?
होय. घेतलं आता हे शेंगदाणा बारीक करून घेतो. आणि शाबू बघा, रात्री भिजत घातलेली शाबू कशी फुलल्या बघा. अशी रात्री शाबू भिजत घालायची, छान फुलत्या, मस्त झाल्या बघा. असा शेंगदाण्याचा पाला काढून घ्यायचा.
असं शेंगदाणा मोठं मोठं चिचून घ्यायचं.
बारीक कूट चालत नाही काय?
शाबूला मोठा मोठाच घालायचा.
हा.
शाबू चांगलं लागते. असं मीठ लावून घ्यायचं सगळं शाबूला पहिला, म्हणजे एक जीव होतोय त्याचा. सगळीकडे शाबूला मीठ टाकते मग. थोडा शेंगदाण्याचा कूट टाकलाय त्यात, थोडा नंतर टाकायचा. आता तेल घालायचं. शाबू जरा जास्त आहे, तेल जास्त घालायचं. तेल तापलंय, आता जिरं टाकायचं. मिरची टाकायची. कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता धुवून घेतलाय मी.
हा.
कढीपत्ता टाकायचा. चिरून घेतलेला बटाटा टाकायचा.
स्टार्ट.
बटाटू बघा आता कसा भाजलाय. असं चांगला भाजस तर परतायचा चांगला असा. चुलीवर म्हटल्यावर लगेच भाजतोय. ह्यात आणि असं मीठ टाकायचं, त्यात पण टाकलंय आणि टाकायचं थोडं, म्हणजे कमी पडत नाही. सगळीकडे मीठ लागते. म्हणजे शेंगदाण्याचा कूट आणि टाकायचा यात. आता बटाटा सगळा चांगला भाजला या. असं शेंगदाण्याचं कूट टाकून आणि असं हलवून घ्यायचं आणि मग शाबू घालायची. हे बघा, शाबू अशी घालायची.
अशी चांगली शाबू अशी परतून घ्यायची. असं भाजलेलं शेंगदाणे टाकायचे ह्याच्यावर. बघा, झाली शाबू आता चुलीवरली शाबू.
कशाला तोडायला पानं ये?
सुनबाई.
हा.
ही पळसाची पानं आहेत.
पळसा झाड आहे काय?
हो, ह्यातनं शाबू खायची आपण.
हा, चालतंय.
शाबू लय छान लागते. घाला पाणी. का पाणी नाही काय?
काय करायला असं ते द्रोण?
द्रोण करायला. हे घ्या. शाबू संग खायला दही आणले. दह्याशिवाय शाबू चांगले लागत नाही ग. हे घ्या मालक, खावा शाबू आता.
काय शाबू झाली या! घरातल्या शाबूपेक्षा चुलीवरची शाबू लय भारी.
चांगली झाली हा?
लय भारी.
रानात केलं की सगळं चव लागते हो.
शाबू नाद खोळा झालाय.
होय, खावा की मग पोटभर आणि घ्या. अशी शाबू तुम्ही पण चुलीवर घरी करून बघा. छान झाली आहे शाबू. असं शाबूत अक्कन शेंगदाणा टाका.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.